नमस्कार, मी Ranjana, Annapurna Ranjana किचनमध्ये आपलं मनापासून खूप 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 स्वागत आहे. आज रेसिपी बनवणार आहे मी मस्त चटपटी आणि मस्त पराठा, स्वीट कॉर्न पराठ्याची रेसिपी बनवणार आहे. कारण आज आहे संडे, संडेला मस्त काही काही चटपटी करून खायचं आणि नक्कीच तुम्ही बनवा. आज सुट्टी असेल तर आज तुम्ही स्वीट कॉर्नचा पराठा बनवून नाश्ता करून बघा, मस्तच लागणार. तुम्ही परत परत करणार, तुम्हाला नक्कीच आवडेल. चला बघूया कसा बनवायचा ते. खूप कमी सामग्री आहे. 2 कॉर्न घेतलेले आहे, 2 कॉर्न घेतले, त्याचे दाणे काढून घेतले सोलून, तर एवढे दाणे निघाले. एवढ्या दाण्याचे मी आज पराठे बनवणार आहे. हे हिरव्या मिरचीचा पेस्ट केला, 6 मिरच्या घेतल्या, त्याचा पेस्ट केला. आपल्याला जेवढ्या पाहिजे तेवढा पेस्ट घालायचा. कढीपत्ता, मोझरेला चीज घेतलेला आहे, फ्लॅक्स घेतलेला आहे, ओवा आणि थोडा मैदा घेतलेला आहे, एखादा चम्मच घालणार. हे गव्हाचं पीठ 1 बाउल्स घेतलं, कारण याचे 7 ते 9 छोटे छोटे पराठे बनणार. टमाटर घेतलेले आहे, तर टमाटर मी 1 टमाटर घालणार आहे आणि कोथिंबीर, चवीनुसार मीठ घालणार आहे. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. थोडं लाल मिरची पावडर, धने पावडर, अर्धा हाफ हाफ चम्मच जिरा पावडर, थोडा गरम मसाला हाफ हाफ घातलेला आहे मी, थोडं जिरा, याला आपण आता बारीक करून घ्यायचं. हे बघा, हे झालेलं आहे. हे एवढंच जाड असावं, जास्त बारीक केलं तर चांगलं लागत नाही, म्हणून जाड जाड ठेवलं मी. आता आपण हे याला भाजून घ्यायचं थोडं तेल घालून. तेलाला गरम होऊ द्यायचं. खूप गरम झालेलं आहे. मोहरी घातलेली आहे थोडी आणि थोडा जिरा घातला, अर्धा अर्धा चम्मच, छोटा चम्मच नाही अर्धा चम्मच थोडं घातलेलं आहे. थोडं जाडसंच लसूण जिऱ्याचा पेस्ट केला होता मी, तेच घातलेला आहे. थोडाच घालायचा. आणि हिरवी मिरचीचा पेस्ट, थोडा कढीपत्ता, हे आपण स्टफिंग करून घेतलेलं आहे, त्याला घातलेलं आहे. त्याला मस्त असं परतून घेते आहे. कॉर्नचं केलेलं आहे स्टफिंग. जास्त बारीक पेस्ट नाही करायचा, दरदराच ठेवायचा. याचा पेस्ट करून घेतला. हे आपण थोडा वेळ होऊ द्यायचं कमी गॅसवरती. थोडा मीठ घातलेलं आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे. थोडं जिरा पावडर, धने पावडर, थोडा किंचित मसाला, नाही जरी घातलं तरी चालेल. थोडं लाल मिरची पावडर थोडं परतून घ्यायचं, थोडं होऊ द्यायचं. किती छान बघा, खूप टेस्टी बनणार आहे. नक्कीच तुम्ही असं वेगळ्या वेगळ्या पराठे, वेगळी वेगळी रेसिपी मी आणणार आणि तुम्ही नक्की बघून बनवा. खूप सोप्या पद्धतीने आहे. 2 चम्मच कॉर्नफ्लोअर घातलेला आहे. कॉर्नफ्लोअरने अधिक चांगलं बनते पोहे खायचे. मीडियम चम्मच घ्यायचा, ज्याने आपण पोहे नाश्ता घेतो ते घे. कॉर्नफ्लोअर यामध्ये यासाठी घातलेला आहे का हे गाढं आणि मस्त बनणार ह्याचा. ज्यावेळेस आपण पराठ्यामध्ये घालूया तर ते बराबर बसलं पाहिजे, त्याला पाणी नाही सुटलं पाहिजे, म्हणताना कॉर्नफ्लोअर घालायचं असते.
आई ग, काय बनवत आहे?
हां, आज मी स्वीट कॉर्नचा पराठा बनवत आहे.
पराठा बनवणार आहे स्वीट कॉर्नचा?
हो,
मला तर खूपच आवडते.
हा, मला माहिती आहे तुला आवडते, तुझ्या आवडीचा ब्रेकफास्ट बनवला मी आज.
Thank you आई.
आता याला काढून घेत आहे. बघा किती मस्त छान याची खुशबू येत आहे, खूप सेंट येत आहे मस्त. तर याचा पराठा किती टेस्टी बनणार. की मी सोडा घातलेला आहे, तसं नाही घातला तरी चालेल. हे बघा, थोडा मी हिंग घातलेला आहे, अर्ध मिक्स करून घेतलेला आहे. तर यामध्ये मी पाणी घालणार आहे, थोडं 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 पाणी घालायचं, जसं त्या टाईप डो बनवायचा.
हाताचं पण निघावं म्हणून तेल घातलेलं आहे यामध्ये. झालेला आहे आपला डो तयार. बघा, डो रेडी झालेला आहे. आता याला 5 मिनिटासाठी हे गव्हाचं पीठ जे भिजवलेलं डो बनवलेला आहे तर 5 मिनिटासाठी आपण याला रेस्ट करूया. स्टफिंग थंड झालेलं आहे, त्यामुळे थंड होईपर्यंत मी साईडला ठेवलं होतं. पूर्ण हे मिक्स झाल्यावर खूप टेस्टी आणि छान लागते. हे मी पूर्ण मिक्स करून घेतलेलं आहे. यामध्ये कोथिंबीर आणि टमाटर वरतून घातलेलं आहे. तर हे रेडी झालेले आहे. आता चला आपण जाऊया आट्याकडे. डो आपण जो पिठाचा बनवलेला आहे त्याच्याकडे जाऊया. मस्त झालेला आहे. थोडं तेल हाताला घेते, एवढा घेतलेला आहे. एवढा डो घ्यायचा आणि याला झालेली आहे चपाती, एवढी करून घ्यायची. आता आपण यामध्ये स्टफिंग घालणार आहे. हे घातलेलं आहे, असं पूर्णपणे घालायचं. थोडं यावरती चीज घालायचं, याला असं करून घ्यायचं. स्टफिंग बाहेर नाही निघावं. हलक्या हाताने घ्यायचं, नाहीतर स्टफिंग पूर्ण बाहेर निघायची. म्हणताना हलक्या हलक्या हाताने लाटून घ्यायचं.
बघा, झालेला आहे. मुलांना खूप आवडतात आणि टिफिनमध्ये पण देऊ शकतात. खायला पण खूप छान, दिसायला पण छान आणि खायला पण छान, मस्त लागते खायला पण. तेल घातल्याने टेस्ट पण येते आणि पराठा पण छान खायला लागते, चिपकत पण नाही, तसा पण नॉनस्टिकमध्ये नाही चिपकत. हे बघा, झालेले आहे, रेडी झालेले आहे आपले पराठे.
आई ग, झाले का रेडी?
हो.
भूक लागलेली आहे मला, खाऊ का मी आता?
बघ ना टेस्ट करून कसे झाले.
थांबा बघते. वा वा वा, किती छान,
खूप छान, वा वा वा.
खूप टेस्टी झालेलं आहे.
रोज हे बघा पराठा घेतलेला आहे आणि किती मऊ मऊ आहे बघा, हे किती छान आणि मस्त झालेलं आहे. हे बघा, किती वा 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 वा. हे बघा, माझ्या मुलीला एवढे आवडले, वाव, खूपच आवडले. ती म्हणत होती, आई ग खूप छान रेसिपी बनवली तू, अशीच माझ्या आवडीची एक एक रेसिपी नवीन नवीन बनवत जा आणि मला देत जा. तसेच तुम्ही आनंद घ्या रेसिपीचा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद, thank you.